हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये सगळ्या ताईंचं खूप खूप स्वागत. तर आपण काय बनवतोय आज? घेवड्याच्या शेंगांची छान सुकी भाजी बनवतोय. तर चला आपण रेसिपीना बघू शकतो आता याची. हा घेवडा मी रात्री असा बारीक छान कट करून ठेवलेला आहे, कारण मला डब्यासाठी आज सकाळी तो बनवायचा होता. तर हे बघा, मी आता छान तेल टाकले, पण कढई खूप तापली बरं का. आपण आहे ना गॅस बंद करतोय आता. आणि जिरं मोहरीचा असा छान तडका देऊन घ्यायचा आहे. जेवढा मी जिरा मोहरीचा तडका दिला ना <clears throat> तसंच छान असा भाजीचा पण स्वाद खूप सुंदर होणार आहे आता. हा हिंग आहे, हळद आहे, अशी लाल तिखट वगैरे मी असं छान घरातलंच वापरणार आहे. आज बाहेरचं मटेरियल काहीच नाही टाकायचं आहे आपल्या भाजीला. तर ह्या सगळ्यात आहे माझ्या. हा बघा, हा काळा मसाला पण टाकते मी घरातला थोडासा. आणि छान अशी मस्त बारीक मस्त घेवड्याची शेंग खूप छान बारीक कट केलेली मी, म्हणजे ना खायला खूप सुंदर लागते. आणि ना त्याचा जो मसाल्याचा हे आहे ना अर्क, तो प्रत्येक शेंगच्या बारीक कट केलेल्या पीसमध्ये तो उतरतो. असा फ्राय केलेला मस्त घेवडा आहे ना आज मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही घेवडा म्हणतो, तर माझ्याकडे असं मला म्हणायचं आहे की तुमच्याकडे काय म्हणतात सगळ्या ताई मला सांगतील. हे मीठ आहे ना आपण चवीनुसार टाकतोय. सुकी भाजी आज आपल्याकडं. तर ह्या सुक्या भाजीला तुम्ही अंदाजाप्रमाणे असं मीठ टाकून घेणार आहे आपण सगळेजण. तर मग चला आता आपली पुढची रेसिपी तुम्ही अशीच बघत राहता. मीठ टाकलेलं आहे मस्त छान. आणि भाजी ना परत आपण मस्त थोडीशी हलवून घेऊ. मी गॅस चालू करून दिलेला आहे आता. <clears throat> तर तुम्ही बघितलं आहे. आणि इतका वेळ ना आपला गॅस बंदच होता, कारण खूप कढई तापलेली होती. तर अशी छान भाजी ना आता मस्त हलवून घ्यायची मीठ टाकून. आणि तुम्हाला बोलली मी चवीनुसारच मीठ टाका. असं मीठ टाकून मस्त हलवून फ्राय झाली की मग मला 5 मिनटासाठी ना, हे बघा आता पाणी पण टाकलेलं आहे आपण थोडंसं का शिजण्यासाठी. असं पाणी जर टाकलं ना तर मग भाजी ना अशी नुसती फ्राय भाजी म्हणजे ना ती तशी पण नाही चांगली, तर तुमच्या आवडीनुसार आहे. आता मी जे बनवते ती रेसिपी मी दाखवते. तर मला आहे ना नुसती तशी पण नाही, तर मी पाणी टाकून मग फ्राय बनवणार आहे. आता हे पाणी सगळं आटून द्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघा आता कशी फ्राय होते आपली ती. तुम्ही म्हणशाल पाणी तर टाकले ताईंनी, मग आता कशी काय फ्राय होईल. तर माझ्या ताईंना मला एकच सांगायचं आहे की असं पाणी वगैरे जर टाकलं ना मग लुसलुशीत भाजी होते. म्हणजे ना पोळीसोबत वगैरे आपण खातो ना दुपारी वगैरे. आता ही टिफिन केला आहे म्हणजे काय लगेच कोणी जेवायला नाही बसत, तर टिफिन आपण डब्याला म्हणजे असं बाहेर गेल्यानंतर 1.5-2 तासांनीच जेवतो ना, तर त्याच्यासाठी ना पाणी टाकलं आणि झाकण ठेवलं मी आता असं मस्त. आणि माझी कणिक भिजून झाली 10 मिनटासाठी हे झाकण मी ठेवलेलं होतं याच्यावरती. आणि आता हे झाकण काढून तुम्ही बघा आता अजून छान असं पाणी त्याच्यात तसंच आहे. आणि हे पाणी ना आता कसं सुकेल बघ, कधी कमी होईल. ताईंना तर फ्राय भाजी बनवायची. तर तुम्हाला काय वाटतंय आता माझ्या ताईंना कळत नाही, म्हणजे मुलींना कळत नाही ना, नवीन अशा असतात काही मुली, तर त्यांना लक्षात नाही येत भाजी कशी बघू मी शिजलेली. ते अशी ना थंड पाण्यामध्ये ना ग्लास बघा माझा दिसतोय थोडासा तुम्हाला, त्याच्यात ते ना बुडून असं मी आता शेंगदाण्याचं कूट पण टाकलं आहे. तर ते पाण्यात हात बुडून अशी शेंग आहे ना हातावर घेऊन चापून पाहिलेली मी मग अशी, त्याचे 2 पार्ट झालेले अगदी दुसऱ्या नखाने दाबल्यानंतर. तर अशी ना भाजी चापून बघायची आणि शिजलेली भाजी लगेच कळते आपल्याला. आणि कवळ्या लुसलुशी शेंगा जर असल्या ना तर अजिबात वेळ लागत नाही भाजी शिजायला. आता मी कमी गॅसवर 10 मिनिटासाठी ठेवलेली होती.
तर हे बघा, आता मस्त पाणी दिसतंय, शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे आपण. आणि आता तुम्ही म्हणशाल ताईंना फ्राय बनवायची, तर आता सगळा रस्सा पडलेला आहे सगळा पाण्याचा. तर काहीच अडचण नाही, तुम्ही माझी रेसिपी बघत चला, तुम्हाला लक्षात येईल अशी फ्राय भाजी कशी बनते. खाली गॅस चालू आहे मस्त मिडियम साईजमध्ये. आणि हे पाणी बघा तुम्ही, छान आटते आता हळूहळू हळू पाणी कमी झालेलं आहे, सगळं पाणी खेचून घेतलेलं आहे. गंमत अशी झालेली आहे की आज मी ना कच्च्या शेंगदाण्याचा कूट टाकला होता याला. तर असा कच्चा शेंगदाण्याचा कूट जर टाकला ना तर भाजीना टेस्ट नाही लागत त्या भाजीला. मी ना शेंगदाणेच भाजले नाही, तर रात्री असं घाई गडबडीत कूट करून ठेवलेला होता. ही कोथिंबीर टाकून घेतलेली मी, तुम्ही बघू शकता आता. आणि हा कूट आहे ना असा कच्चा चांगला न लागल्यामुळे ना ही भाजी ना थोडीशी कढईला अशी खाली लावून द्यायची आपण, म्हणजे थोडंसं अशी काय म्हणतो आपण त्याला, रस्सा आटल्यानंतर अशी मस्त भाजल्यासारखी अशी मस्त कढईला अशी छान होऊन द्यायची आणि मगच गॅस बंद करायची आहे. बघा आता तेल सुटलेले म्हणजे तुमच्या लक्षात आलेलं आहे की शेंगदाणे पण खूप खरपूस कूट असा बारीक त्याला कढईला लागल्यामुळे ना थोडासा कसा छान ब्राऊन कलर त्याला येऊन गेलेला आहे आणि खायला पण खूप चविष्ट लागते. कधी पण कच्चा कूट जर काही गर्दीत तुमच्याकडनं टाकला गेला असेल ना तर असा प्रयोग करून बघा. असं थोडंसं कढईला आहे ना खाली मस्त पाणी संपून देऊन आहे ना अशी फ्राय होऊन थोडी हलवूनच द्यायची. मग तो कूट आहे ना असा कढईला लागून छान ब्राऊन कलर तयार होतो त्याचा आणि भाजी पण आहे ना खूप सुंदर वाटते, मग खायला पण अशी चविष्ट लागते एकदम. तर तुम्हाला कच्च्या शेंगदाण्याच्या कुटाची आवडत असेल तर काही अडचण नाही, पण मग मी बनवते तशी मी तुम्हाला सांगते. तर चला आता आहे ना अशा नवीन नवीन रेसिपी ना मी तुम्हाला कशा वाटते माझ्या आणि माझ्या ताई सगळ्या सांगतील तुमच्याकडे घेवडाच म्हणता का काय म्हणता. आता आमच्याकडे घेवडा म्हटल्यामुळे मी याला घेवडाच म्हणते. तर अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये ना मला सगळ्या ताईंसोबत भेटायचं आहे आणि माझी यूट्यूब फॅमिली इतका छान आणि इतका छान सपोर्ट करते मला, त्याच्यामुळे ना मी सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे ना खूप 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 आभारी आहे. आणि अशीच मला सपोर्ट करून नवीन नवीन माझे ना जे जे व्हिडिओ आहे डेलीचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता आपण आहे ना अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये ना भेटत जाणार आहे. नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटून आहे ना आपण अशाच नवीन नवीन सगळ्या मस्त हे बघत चालणार आहे रेसिपी. तर आता आहे ना मी सगळ्यांना बाय बाय करणार आहे आणि पुन्हा नवीन रेसिपीमध्ये भेटणार आहे. सगळ्यांना बाय बाय.